नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज एक अशी आयुर्वेदिक आणि आपल्या आरोग्याला पण खूप फायदेशीर आहे अशी भाजी बघणार आहोत की जी फक्त आपल्याला पावसाळ्यामध्येच चाखायला मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही भाजी विशेषतः पावसाळ्यात येते. याला इंग्लिशमध्ये आपण स्पायनी गॉर्ड असे सुद्धा म्हणतो. हिरव्या रंगाच्या या अंडाकार भाजीत व्हिटॅमिन, मिनरल्स, फायबरसारखे अनेक आवश्यक पोषक तत्व असतात. या भाजीमुळे आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. यासोबतच आपल्या शरीराचे पोषण होण्यास मदत होते. तर ही भाजी वरून काटेरी आणि आतून व्हाईट कलरची असते. तर या भाजी कशी करायची नेमकी, तर ती अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला एका पातेल्यामध्ये आपण पाणी घेऊयात आणि या याला करुटले असे म्हणतात किंवा कोणत्या भागात याला कंटोळी किंवा कटुरले असे सुद्धा म्हणतात. तर आता आपण हे कटुरले या मा पाण्यामध्ये टाकून दिलेले आहे. तर या पाण्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया आणि याला आपण पाच ते दहा मिनटं असंच मिठाच्या पाण्यामध्ये ठेवूया. यामुळे काय होईल, यावरती जे धूळ, बारीक कण वगैरे लागलेले असतात ते स्वच्छ निघून जाईल. तर आता भाजीसाठी आपल्याला लागणार आहे दोन कांदे घेतलेले आहे मी. तर आता हे कांदे छान आपण बारीक कट करून घेऊयात. तर ही भाजी आपण जास्त मसाले वापरून करणार नाहीये, कारण की जास्त मसाले जर आपण भाजीमध्ये भाजीमध्ये जर वापरले तर भाजीची जी ओरिजिनल टेस्ट आहे ती चालली जाते. तर थोडं लसूण सोललेलं आहे आणि अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे मी, तर त्याची पेस्ट करून घेऊया. कांदा पण आता आपला कट करून झालेला आहे. आता जे कटुरले आहे त्याला कसं कट करायचं मी त्याची एकदा पद्धत तुम्हाला सांगते. तर त्या दोन पद्धतीने आप तुम्ही कट करू शकता. तर तुम्हाला मी ही पद्धत सांगते, ही खूप इझी आहे. तर आता एक कटुरला घ्यायचं आणि त्या सुरुवातीचं देठ आणि कट करून घ्यायचं अशा प्रकारे, आणि मागच्या साईडनी पण जे देठ असतं ते कट करून घ्यायचं आणि अगदी त्याच्या पातळ पातळ अशा चकत्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. थोड्या जाडसर करायच्या नाही आहे, कारण त्या लवकर शिजत नाही आणि आपल्याला ही भाजी जास्त पाणी न घालता फक्त वाफेवर शिजून घ्यायची आहे. पाणी घालायचं आहे पण अगदी थोडंसं घालायचं आहे. त्यामुळे मी कापताना बघू शकता तुम्ही अगदी पातळ पातळ अशा चकत्या करून घेत आहे मी त्याच्या.
तुम्हाला चाकून जर पॉसिबल होत नसेल अशा पातळ कापायला तर तुम्ही पावशीनेसुद्धा कापू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण कटुरले अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे. गोल आकारामध्ये किंवा तुम्ही उभे कापूनसुद्धा असे कापू शकता, ज्याप्रमाणे आपण आलू वगैरे कट करतो त्याप्रमाणे. तर बघू शकता आपले कटुरले पूर्णपणे आता मी कट करून घेतलेले आहे. अगदी पातळ असे बघू शकता तुम्ही, अगदी पातळ चकत्या मी त्याच्या करून घेतलेल्या आहे. तुम्ही याच्या आतमधल्या बिया जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही त्या काढूसुद्धा शकता, पण त्या भाजीमध्ये खायला खूप छान लागतात. तर आता आपण भाजीला फोडणी देऊयात. तर आधी गॅस पेटवून घेतला, कढई ठेवून घेतली गॅसवरती. आता छान कढईला ग कढई आपली आता गरम झालेली आहे. त्यामध्ये साधारणतः आता मी दोन ते तीन पळ्या तेल घालून घेते. तर मा जे करुटले होते ते एक पाव होते साधारणतः, तर त्यासाठी मी दोन ते तीन पळ्या तेल यूज केलेलं आहे इथे. तर त्यामध्ये आता मी मोहरी टाकून घेतलेली आहे, जिरं टाकलेलं आहे. मोहरी आणि जिरं झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि नंतर त्यामध्ये आता कांदा टाकून घेऊयात आणि छान आता आपण त्याला परतून घेऊयात. तर अगदी कमी वेळेत होणारी ही भाजी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा याची आणखी दुसऱ्या प्रकारे भाजी होते, तर त्याचा व्हिडिओ पण मी टाकणार आहे. तर तो व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर ही पावसाळे पावसाळ्यामध्येच येणारी रानभाजी आहे, तर ही नक्की तुम्ही खायला हवी, कारण की इतर कोणत्याही ऋतूमध्ये ही भाजी आपल्याला खायला मिळत नाही, फक्त पावसाळ्यामध्येच ही भाजी येते. तर नक्की तुम्ही खायला हवी, कारण की त्याचे फायदे खूप सारे आहे त्यामुळे. तर आता आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे होत आलेला आहे. तर त्यामध्ये आता तिखट टाकून घेते. साधारणतः दोन टेबलस्पून मी यामध्ये तिखट घालत आहे. तिखट घातल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद घालते आणि हळद टाकल्यानंतर त्यामध्ये थोडा गरम मसाला टाकलेला आहे, जास्त नाही, थोडाच टाकलेला आहे, अगदी थोडं धणे धनेपूड टाकलेली आहे. आता पूर्ण मसाला आपण मिक्स करून घेऊया. तर आता मसाला छानपणे आता मिक्स झालेला आहे. जे आपले करुटले कापलेले होते ते आता आपण त्यामध्ये टाकून देऊया.
तर आता याला एकदा छान मिक्स करून घेऊया. मिक्स करताना मी गॅसची फ्लेम थोडी स्लोच ठेवलेली आहे, जास्त हाय केलेली नाही आहे, कारण एखाद्या वेळेस ते खालून जळून येतात, त्यामुळे थोडी स्लो फ्लेम ठेवलेली आहे. तर आता छान मिक्स करून घेतलेले आहे. तर शिजण्यासाठी थोडं तुम्ही पाण्याचा शिपका थो यावर टाकू शकता. तर आता मी शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे थोडं जाडसर, तर शेंगदाण्याचं कूट आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर परत एकदा ही भाजी आपण छान मिक्स करून घेऊयात. तर छान भाजी आता मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला मंद आचेवरती याला या भाजीला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून पाच मिनिटांनी आपल्याला नेहमी हलवत राहायची आहे. पाण्याचा थोडा शिपका टाकून घेतलेला आहे मी भाजीवरती. जास्त पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे, थोडंसंच अगदी मी ज्याप्रमाणे टाकलेलं आहे त्याप्रमाणेच पाण्याचा काय म्हणतो आपण त्याला हप हपका मारायचा आहे. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेते छान भाजीला आणि आता त्यावरती झाकण ठेवून छान वाफेवरती आता आपण या भाजीला होऊ देऊयात. तर पाच ते दहा मिनिटं झाल्यानंतर परत एकदा मी भाजीला छान मिक्स करून घेते. तर भाजीला छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण साधारणतः एक टेबलस्पून मीठ आता त्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि भाजीला छान मिक्स करून घेऊया परत. तर भाजीला असं बोटाने दाबून बघायचं म्हणजे आपल्याला कळतं की भाजी शिजलेली आहे की नाही. तर थोडी आपली भाजी थाडी आहे. तर आता थोडा सांबार आपण त्यामध्ये कापून टाकून घेऊया आणि परत एकदा भाजीला छान मिक्स करून घेऊया. तर भाजी शिजताना नेहमी नेहमी त्याला अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. तर हाताने मी एकदा दाबून बघितलेलं आहे, परत एकदा दाबून बघते भाजीला. तर भाजी छान स्मॅश झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छान शिजलेली आहे. असं हाताने दाबून बघायचं भाजीला. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.